जनादेश अष्टतरंगमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. प्रसिद्ध पंचांगकर्ता आणि खगोल अभ्यासक दा कृ सोमण सादर करीत आहेत आजचे पंचांग. शनिवार सात सप्टेंबर दोन हजार चोवीस, भारतीय सौर सोळा भाद्रपद शके एक हजार नऊशे सेहेचाळीस, भाद्रपद शुक्ल चतुर्थी सायंकाळी पाच वाजून छत्तीस मिनिटांपर्यंत. चंद्र नक्षत्र चित्रा दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत. चंद्रराशी तूळ, सूर्य नक्षत्र पूर्वा फाल्गुनी. सूर्योदय सकाळी सहा वाजून सव्वीस मिनिटे, सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून सत्तेचाळीस मिनिटे. चंद्रोदय सकाळी नऊ वाजून सदतीस मिनिटे, चंद्रास्त रात्री नऊ वाजून पंधरा मिनिटे. पूर्ण भरती दुपारी दोन वाजून दोन मिनिटे. पाण्याची उंची तीन पूर्णांक चौऱ्याण्णव मीटर. उत्तर रात्री दोन वाजून तीस मिनिटांनी पाण्याची उंची तीन पूर्णांक त्र्याण्णव मीटर. पूर्ण ओहोटी सकाळी सात वाजून अठ्ठावीस मिनिटे. पाण्याची उंची एक पूर्णांक एकोणपन्नास मीटर. सायंकाळी सात वाजून एकोणसाठ मिनिटांनी पाण्याची उंची शून्य पूर्णांक अठ्ठ्याऐंशी मीटर. दिनविशेष: श्री गणेश चतुर्थी, पार्थिव गणेश मूर्ती पूजन, श्रीपाद श्री वल्लभ जयंती, जैन संवत्सरी, चतुर्थी पक्ष. Bureau report, Janadesh.